आई म्हणजे विश्वाचं पहिलं मंदिर. तिच्या श्वासात प्रेम, तिच्या विचारात प्रार्थना आणि तिच्या हृदयात एक नवीन जीवनाची गाणी असतात. नमस्कार, स्वागत आहे Aaiverseमध्ये. इथे प्रत्येक आई शिकते गीतेच्या माध्यमातून स्वतःशी आणि आपल्या बाळाशी संवाद कसा साधायचा. तर पाहूया संस्कृत श्लोकाचे लाभ. संस्कृत श्लोकांचा आवाज हा दैवी कंप आहे. जेव्हा आई श्लोक म्हणते तेव्हा तिच्या शरीरात निर्माण होणाऱ्या सकारात्मक लहरी बाळाच्या मेंदूच्या विकासावर थेट परिणाम करतात. शास्त्रात असंही म्हटलं आहे, ध्वनी हेच पहिलं औषध आहे. म्हणून रोज काही क्षण मन शांत करून श्लोक पठण करा, कारण तोच क्षण बाळाच्या मनात आनंद आणि स्थैर्याचं बीज पेरतो. तर पाहूया आजचा श्लोक. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. श्लोकाचा अर्थ, इथे श्रीकृष्ण म्हणतात, कधीही असा काळ नव्हता की मी नव्हतो, तू नव्हतास किंवा हे राजे नव्हते, आणि भविष्यात असाही काळ येणार नाही की आपण सर्वजण अस्तित्वात नसू. म्हणजे आत्मा अमर आहे. शरीर बदलतं पण आत्मा नेहमी कायम राहतो. तर पाहूया गर्भवती आईसाठी काय संदेश आहे. प्रिय मातांनो, या श्लोकातून श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की आपण आत्मा आहोत, शरीर नाही. भीती, चिंता, बदल हे सर्व बाह्य आहेत. खरं तर तुम्ही म्हणजे आत्मशक्ती, जी कधीही मरत नाही आणि कधीही हरवत नाही. जेव्हा आईला स्वतःच्या आत्म्याचं भान येतं तेव्हा तिच्या गर्भात वाढणारं बाळसुद्धा निर्भय, आत्मविश्वासी आणि शांत होतं. चला तर मग पाहूया आजचा गर्भसंवाद. माझ्या गोड गोड गोंडस बाळा, तू फक्त शरीर नाहीयेस, तू एक सुंदर आत्मा आहेस. जगात काहीही बदललं तरी तुझ्यातली दिव्यता कायम राहील. बाळा, जेव्हा तू पडलास, हरवलास किंवा गोंधळलास तर नेहमी लक्षात ठेव की तू ईश्वराचा अंश आहेस. तू कधीच एकटा नाहीस. तुझ्या आत सदैव प्रकाश आहे.
तर पाहूया आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाला अशी आत्मजाणीव दे की तो प्रत्येक प्रसंगात शांत राहो. त्याचं मन भीती, राग किंवा असुरक्षिततेपासून मुक्त राहो. त्याला नेहमी जाणवत राहो की तो तुझाच अंश आहे, अमर, निर्मळ आणि प्रकाशमय आत्मा आहे. तर आज आपण शिकलो की आत्मा ही अमर आहे आणि प्रत्येक क्षणी आपण ईश्वराशी जोडलेले आहोत. आई जेव्हा ही भावना मनात ठेवते तेव्हा बाळालाही मी सुरक्षित आहे, मी अमर प्रेमाचा अंश आहे हे जाणवतं. गीतेचा हा शाश्वत संदेश की आई आणि बाळ दोघांनाही भीतीपासून मुक्त करून आत्मशांतीचा मार्ग दाखवतो.